काय नाराज झाले होते का?
हं?
काल काय नाराज झाले होते का ना?
नाही, काल गावाला गेले होते. ते राशन कार्डवर नाव चढवायचं आहे ना.
अच्छा.
परवाच्या दिवशी रात्रीच गेलो, मग काल सकाळी 10 वाजता आलो.
लावले का?
चढवले ते 15 दिवसांनी देतील.
स्टॉप. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. दोन्ही हात एकमेकांमध्ये बांधून घ्यायचे. जाऊ दे वर, जाऊ दे. दोन्ही हात सरळ, दोन्ही हात कानाला चिटकलेले, दोन्ही हात कानाच्या बरोबर पाठीमागे. ताण द्यायचा शरीरावर, ताण पडला पाहिजे. जास्तीत जास्त हात वर ओढण्याचा प्रयत्न करायचा. तिथंच थांबायचं. श्वासाबरोबर 5 वेळेस टाचा वर खाली, शरीर पूर्ण अपडाऊन. सावधान. चल भरा श्वास. 1, 2, 3, 4, 5. वरच थांबायचं. भरा श्वास. यावर थांबा तिथंच. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 4-5 पावलं पुढे, 4-5 पाऊल पाठीमागे. पंजावर चालायचं फक्त, फक्त पंजे. सावकाश थांबायचं, सावकाश. दोन्ही हात तळवे विरुद्ध दिशेने साईडला खाली. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड दो. एकदम रिलॅक्स. दोरीवरच्या उड्या जोश के साथ 10 10 10 10, 4 स्टेप करायचे आहेत. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. चेंज. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दोन्ही हात सरळ वर. Jump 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 jump. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हात सरळ. 9, 10. साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. विश्राम. तोंड बंद, हात गुडघ्यावर. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. पूर्ण लक्ष श्वासावर. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. श्वासाबरोबर फक्त गुडघ्याची वाटी वर उचलायची आहे. चला, श्वासाबरोबर. 1, फक्त गुडघे, वाटी फक्त. 2, 3, 4, गुडघ्यांना ओढायचं जास्तीत जास्त वर. 5, थोडे पाय फोल्ड करा पुढे. चला, श्वासाबरोबर. 1, डावीकडून. 2, 3, 4, 5, विरुद्ध दिशेने. 1, 2, 3, 4, 5. साईडनं श्वासाबरोबर पाठीमागून पुढे. 1, 2, 3, 4, 5. उडून पाठीमागे. 1, 2, 3, 4, 5. सावकाश हात खाली जमिनीला, गुडघ्यातून पाय सरळ. स्ट्रेचिंग करायचे, सावकाश वर यायचंय. एकदम रिलॅक्स. यावर, यावर, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात कमरेवर, मान सरळ, लक्ष समोर, मान जागेवरच, कंबर गोल फिरवायची <clears throat> डावीकडून. चला भरा श्वास. 1, 2, 3, 4, 5. पूर्ण राऊंड जागेवर, विरुद्ध दिशेने. 1, 2, 3, 4, 5. पूर्ण राऊंड. पाचवा, मग जागेवर. दोन्ही हात खांद्यावर व्यवस्थित करायचे. शोल्डरचा व्यायाम अर्थात पूर्ण खांद्याच्या स्नायूंना सुद्धा व्यवस्थित ताण पडतो, <clears throat> व्यवस्थित दिसायला सुद्धा लागतात. चला श्वासाबरोबर पुढून पाठीमागे. 1, 2, 3, 4, 5. एकदम रिलॅक्स. विरुद्ध दिशेने. 1, 2, कोपरेला कोपरे. 3, 4, 5. एकदम रिलॅक्स. समोर. 1, 2, 3, 4, 5. एकदम रिलॅक्स. Up down. 1, वर खाली. 2, 3, 4, 5. दोन्ही हात सरळ, दोन्ही हात साईडला. एकदम रिलॅक्स. कटी चक्रासन करायचंय व्यवस्थित. पूर्ण डावीकडे जायचंय. उजवा हात डाव्या खांद्यावर, डावा हात उजवीकडून कमरेवर घ्यायचा आणि अजून जास्त पाठीमागे जायचं. भरा श्वास, पाय जागेवरच. जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे. हात सरळ. उजवा हात घ्या खांद्यावर, डावा हात पाठीमागून घ्या उजव्या कमरेवर. जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे. थांबा तिथंच. 1, 2, 3, 4, 5. उजवा हात बाहेर, डावा हात सरळ. सावकाश पुढे यायचंय. जाऊ द्या, जाऊ द्या विरुद्ध दिशेला. जाऊ द्या अजून, जाऊ द्या अजून. डावा हात उजव्या खांद्यावर, उजवा हात जाऊ द्या, जाऊ द्या मागे अजून. थोडा पीळ द्या, थांबा तिथंच. उजवीकडे पाहायचंय. 1, 2, 3, 4, 5. डावा हात बाहेर, उजवा हात सरळ. चला स्पीडमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावकाश हात खाली. हातांच्या बोटांमध्ये ताण द्यायचा जास्तीत जास्त. राग जेवढा येतो तेवढा बोटांवर व्यक्त करायचा आहे. हात मांडीला चिटकलेले. श्वासाबरोबर अगोदर खांदे सरळ वर ओढायचे. चला भरा श्वास, द्या ताण बोटांमध्ये, हात सरळ. 1, 2, 3, 4, 5. हीच कृती गोल फिरवायची. 1, 2, 3, 4, 5. विरुद्ध दिशेने. 1, 2, 3.